सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आत्ताची महत्वाची बातमी येत आहे कराडमधून. ज्ञानेश महाराव याच्यावरती गुन्हा दाखल करण्याबाबत हे निवेदन देण्यात आलेले आहे. हे निवेदन शिवसेना कराड शहर प्रमुख श्री राजेंद्र रंगराव माने यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक कराड शहर यांना दिलेले आहे. यामध्ये अशी विनंती करण्यात आलेली आहे की एका बारामती तालुक्यामध्ये राहणारा ज्ञानेश महाराव या व्यक्तीने जगातील करोडो भक्तांचे श्रद्धास्थान असलेले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आणि प्रभू श्री श्रीराम यांचा, या देवतांचा जाहीर ठिकाणी अपमान केला आणि खालच्या पातळीवरती टीका करून अपशब्द वापरले. यामुळे या वाचाळवीरांवरती आणि त्यांच्या पाठीमागे असणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यासाठी आज कराड येथे शिवसेना कराड शहर यांच्या वतीने पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलेले आहे. अशा गोष्टींचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. हा व्यक्ती समाजामध्ये वातावरण कलुषित करीत आहे, तरी शासनाने याच्यावर पायबंद घालावा असे निवेदन देण्यात आलेले आहे. यावेळी अक्षय मोहिते, शिवसेना सातारा उपजिल्हा प्रमुख, काकासाहेब जाधव, शिवसेना तालुका प्रमुख कराड, राजेंद्र माने, शिवसेना कराड शहर प्रमुख, राजू खराडे, शिवसेना कराड उपशहर प्रमुख, संकल्प मुळे, शंकरवीर इत्यादी शिवसैनिक या निवेदनावरती सह्या केलेल्या आहेत. तसेच या ठिकाणी उपस्थित होते.
2 दिवसापूर्वी ज्ञानेश महाराव ह्या व्यक्तीने हिंदू धर्मातल्या देवदेवतांच्याबद्दल अपशब्द वापरले व त्यांच्या भावना दुखावल्या व त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी शिवसेना कराड शहरच्या वतीनं आज आम्ही कराड शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आहोत व त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा व जिथं दिसेल तर तिथं काळं फासणार असं शिवसेनेच्या वतीने मी घोषित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.